नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत सर्वपितृ अमावस्याबद्दल, जी पितृपक्षातील सर्वात महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी केलेले श्राद्ध, तर्पण आणि दान थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचते. सर्वपितृ अमावस्या म्हणजे काय? भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या ही सर्वपितृ अमावस्या म्हणून ओळखली जाते. हा दिवस पितृपक्षाचा शेवटचा दिवस असून याला महालय अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी ज्यांचे श्राद्ध पंधरवड्यात झाले नाही त्यांचे श्राद्ध करून पितरांची तृप्ती करता येते. सर्वपितृ अमावस्याचे महत्त्व. आपले पित्रे संतुष्ट झाल्यास घरात सुख, समृद्धी, आरोग्य व शांती नांदते. शास्त्रानुसार या दिवशी सर्व पितर पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या स्मरणाने, श्राद्धाने ते आशीर्वाद देतात. म्हणूनच याला पितृमोक्ष अमावस्या असेही म्हणतात. पूजा व विधी कसा करावा? पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. दक्षिणाभिमुख बसून पिंडदान व तर्पण करावे. तर्पणासाठी काळे तीळ, कुशा, पाणी, दूध यांचा उपयोग करावा. ब्राह्मणांना भोजन, दान व वस्त्र देणे महत्त्वाचे. गाई, पक्षी, कुत्रे, मुंग्या यांना अन्नदान करणेही शुभ मानले जाते. या दिवशी काय करू नये? या दिवशी मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण यांचा त्याग करावा. शुभ कार्य जसे की लग्न ठरवणे, बांधकाम सुरू करणे टाळावे. वादविवाद, नकारात्मक बोलणे टाळावे. विशेष श्राद्ध. गंगेत किंवा पवित्र नदीत स्नान करून तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. या दिवशी केलेले श्राद्ध सर्व पितरांना एकत्र पोहोचते असे शास्त्र सांगते. मित्रांनो, अशी ही सर्वपितृ अमावस्या पितरांना आठवून त्यांच्या आत्मशांतीसाठी केलेले श्राद्ध आपल्या जीवनातील शांती आणि समृद्धी घेऊन येते. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.